सामानाची शॉपिंग.
कसं वाटतं गाईज तुम्हाला? मी खूप कन्फ्युजन आहे, पण थोडंसं आबडधोबड वाटतंय.
छान वाटतं.
हमको देखो, नहीं, मतलब बैंगन अच्छी दिया, सब सपोर्ट भी किया अंकल ने बहुत हमको सजेस्ट करने के लिए. सो आम्ही बसून बसून कंटाळलोय, वैताग आलाय. म्हणजे चॉईस करून करून ॲक्च्युली आम्हाला चॉईसला खूप प्रॉब्लेम. समोर उभा असतोय.
I got broads in Atlanta.
Seriously आम्ही एवढं दमलोय फिरून फिरून, तेव्हापासून फिरतोय, अजून आमची शॉपिंगच झाली नाही आहे. बघूया चला पुढे अजून काय घेतोय.
तसंच आम्ही त्या दिवशी सकाळी निघालो होतो CST दादरसाठी. सो आम्ही सगळं लग्नासाठी, परत ज्वेलरी, हे घागऱ्यावरचे, परत हळदीसाठी सगळं बॅकग्राऊंडचं डेकोरेशन ते घेण्यासाठी आम्ही सकाळी निघालो आणि आम्हाला इन्व्हिटेशन होतं रात्री. सो फटाफट आम्ही लवकर डेकोरेशनचं सामान सगळं साहित्य घेतलं आणि घेतल्यानंतर आम्ही लगेच ट्रेन पकडली आणि घरी आलो. सो आम्हाला नंतर इन्व्हिटेशन असल्यामुळे, फ्रेंडचं लग्न असल्यामुळे आम्हाला जावंच लागलं. सो आम्ही गेलो लग्नाला, मजा आली आणि आमच्या लग्नाला काही दिवसच बाकी होते, त्यामुळे आम्हाला खूप ठिकाणी फिरावं लागलं आणि क्लिप्स घेता आले नाही. फास्ट फास्ट सगळ्या गोष्टी घ्यायला लागल्या. सो आम्ही आता लग्न अटेंड करतो त्यांचं. सो 2, 3, 4, 5च दिवस आहे असं तुम्ही समजा. 4-5 दिवसात आम्ही सगळं काही कवर केलं आणि मजा आली ह्या वस्तू घेण्यासाठी. पण थोडी माझी चूक झाली की मी ब्लॉग घेतले नाही, क्लिप्स काढल्या नाही. सो it's okay, कारण मीच एकटीच होती, विकास होते इकडे तिकडे धावपळ करण्यासाठी. सो झालं तेवढं आम्ही क्लिप्स घेतलेल्या आहेत. सो बघा तुम्ही या लग्नामध्ये जे बँड वाजवतात ते पोरं किती छान वाजवतात. मला तर खूप बरं छान वाटत होतं वाजवत होते तेव्हा. सो चला बघूया आपण थोडं कंटिन्यू तो बँड कसे वाजवतात ते बघूया आणि मग तुम्हाला दाखवते. चला पुढे.
सुंदर वाटतात तुझे केस. मला पण असं वाटतं की मी पण करून घ्यावी, बघूया. ॲक्च्युली तुम्हाला सांगते, लग्नाची एवढी घाई चालू आहे, आम्हाला व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही आहे लिटरली. आणि मला या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या आहेत आणि मी ते करणार आहे की आम्ही काय काय मजा करणार आहे. खूप काही अशा गोष्टी घेतल्यात पण मला क्लिप घेता आलेल्या नाही आहेत. पण आता जिथे जिथे वेळ मिळतो तिथे मी क्लिप घेण्याचा प्रयत्न नक्कीच करते तुमच्यासाठी ते पण. सो स्वतःचं लग्न आहे तर मी सगळ्या गोष्टी एन्जॉयमेंट करतेच आहे, पण मेमरी पण पाहिजे, पण वेळ मिळत नाही आहे, असा प्रॉब्लेम होतोय. सो चला, आम्ही फटाके वगैरे घेतलेत. मी कसं दाखवते, कसं वाटतंय?
बरोबर, पैसे लय जातात ते काहीच वाटत नाही.
जाणार आहे.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
सो हे घेतलेले आहे, हे घेतलेलं आहे, सगळं ते भरताय.
चेक नहीं कर यार,
ये बडावाला डालो.
चेक नहीं करने ना, मैं चेक करने के लिए बोला।
अंकल जी भर रहे, अंकल जी देख रहे.
2 550।
गाईज, आम्ही आलेलो आहे फटाके घ्यायला आणि फटाके खूप घेतलेले आहेत. आणि
मतलब जो उन्होंने किया वही उतना ही, बार बार मत करना आप घर में.
मग तू डोळे उघडू शकतेस शारदा.
थांब ना, डोळ्यात बिळ्यात उडलं तर अजून आग मारायचं.
अशा प्रकारे आजचा दिवस इथे फेशियल, मेनिक्युअर, पेडिक्युअर असा दिवस संपलेला आहे.
फायनली शारदाची आज मेहंदी चालू आहे. शारदा, तुला कसं वाटतंय?
सो उद्याचा दिवस बघा कसा येतोय.
छान वाटते मेहंदी, दाखवा जरा.
टान टान.
मेहंदी तर एकदम क्लास काढते.
या इथं दाखवायला.
तर जमलेले माझे तमाम मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता शारदाचं लग्न आहे आणि ती मेहंदी काढते एकदम सुंदर. त्याचा नवरदेव बघा. शारदा, तुझा नवरदेव आहे
हो, तुम्ही स्वतः.
पण तुझं नाव कुठे चाललंय?
सो मला मेहंदी इथूनच काढून जावी लागली, कारण काही कारणामुळे, कारण तिकडे दिवस तेवढे मिळत नव्हते आणि प्लस इकडे छान मेहंदी काढतं.
नाही आवडलं तुम्हाला तर ना. दात काढायला लावू का दोन ससा सारखे पुढे?
सो म्हणून आम्ही विचार केला की इकडूनच मेहंदी काढून जाऊया.
कळस सोन्याचा.
सो फक्त एका दिवसाचा डिफरंट होता, त्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही.
कोणता सोन्याचा?
पण आम्ही मेहंदी शूट केलेला आहे गावी जाऊन. खूप छान माझी मेहंदी रंगलेली होती.
कसं वाटतंय तुला मेहंदी काढून?
सो या दादांनी माझी मेहंदी खूप छान काढून दिली होती, जशी
आता तुझं लग्न आहे.
छान वाटते,
मला हवी होती तशी. सो ही मेहंदी तुम्हाला डिरेक्ट मी आता व्लॉग नंतर एडिट
छान काढले, मला फार आवडले.
फक्त नवरदेवला नीट काढ मित्रा.
करते म्हणून सांगते, सिरियसली डूड, 10-12 दिवस ही मेहंदी खूप छान होती.
तिथं ह्याला व्यवस्थित करत आहे तोपर्यंत मला नाही
वाव, मला तर हे मेहंदी
छान वाटते
छान वाटणार.
काढत होते तेव्हा खूप आवडली.
मेहंदी, खूप छान काढली दादानी, खूप चांगली आणि खूप एक्सायटेड आहे मी लग्नासाठी आणि खूप छान मेहंदी काढली. नाही, खाली स्पंज पिलो आहे.
सो मी
सो मस्त वाटते. ॲक्च्युली एक 31ला मेहंदीचा कार्यक्रम आहे, पण आम्ही कल्याणवरून मेहंदी काढून जातोय, त्याचं कारण पण एक वेगळं आहे. सो आम्हाला इथे छान वाटते काढावं असं म्हणून आम्ही इथून काढून तिथे प्रोग्राम सेलिब्रेट करणार आहोत. ठीक आहे. सो तुम्हाला दाखवते माझी मेहंदी बघा.
मला पण बघायची आहे तुझी मेहंदी.
बघा, तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा. आणि हे मेहंदी काढतात त्यांना पण दाखवा, खूप छान मेहंदी काढतात.
सो आम्ही 29ला मेहंदी काढली. 30ला, 30 म्हणजे आम्हाला गावाला जायचं होतं 30ला. सो आम्ही प्रॉपरली सगळ्या बॅगा पॅक करून ठेवल्या आणि बॅगा पॅक केल्यामुळे आम्हाला काही अडचण आली नाही.
माझ्या सौभाग्याचं लेणं देवाने केलं मला सोनं.
आणि सो आम्ही 30 तारखेला बरोबर गावी निघालो, कारण 31 तारखेला मेहंदीचा कार्यक्रम होता. सो आम्ही निघालो आणि आमची जर्नी छान झाली.
हा लेणं तुझ्या कर्मात
तर हा ब्लॉग इथं संपतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
किती सुंदर दिसत होते अगोदर.
पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.